सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर यावर्षी अक्षय तृतीया दहा मे रोजी म्हणजे शुक्रवार रोजी आलेली आहे आणि रोहिणी नक्षत्रावर बऱ्याच वर्षांनंतर यावर्षी अक्षय तृतीया रोहिणी नक्षत्रावर आलेली आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त शुभ मुहूर्त. या दिवशी जेवढे जप तप सेवा कराल, पूजा मनापासून श्रद्धेने कराल तेवढे खूप पुण्यफळाची प्राप्ती आपणास मिळेल, भरपूर धनलाभ होईल, वर्षभर कशाची कमतरता राहणार नाही घरात. अक्षय तृतीयेला आपल्या कुलदेवतेची आराधना केल्याने आई जगदंबा कायम पाठीशी उभी राहते. यावर्षी अक्षय तृतीया शुक्रवारी आल्याने माता लक्ष्मी श्री विष्णू श्रीहरी विष्णूंसोबत आपल्याला सेवा करायची आहे आणि नवरा बायकोने मिळून जोडीने आपण पूजा सेवा करायची आहे. कायम माता लक्ष्मी प्रसन्न राहील, तुमच्या घरादारात कशाची कमी राहणार नाही. अक्षय तृतीयेला धनप्राप्तीसाठी आवर्जून हे चमत्कारिक उपाय आपल्याला करायचे आहे. हळद आणि केशरचे हे पाच महा उपाय आपल्याला घरात केल्याने कायम तुमच्या घरात माता लक्ष्मीसह श्रीहरी विष्णू वास करतील. घरात सुख समृद्धी मिळेल, घरात वास्तुदोष पितृदोष सुद्धा दूर होतील, घरातील नकारात्मकता दूर होईल, घरात सकारात्मक वातावरण पवित्र वातावरण तयार होईल, घराची घरातील सर्व व्यक्तींची भरभरून प्रगती होईल. तर कोणते उपाय अक्षय तृतीयेला आपल्याला करायचे आहे जाणून घ्या. पहिला उपाय, अक्षय तृतीयेला सकाळीच आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून आंघोळ करायची आहे. थोडं गोमूत्र गंगाजल असेल ते टाका आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकून मग आंघोळ करायची आहे. यामुळे कायम सुखात आणि शांततेत राहाल तुम्ही. तुमचा गुरु गुरुबळ वाढेल, तुमचं गुरु पाठीशी उभे राहतील. घरात दारात पाण्यात गोमूत्र हळद टाकून हे पाणी आपल्याला थोडं थोडं पूर्ण संपूर्ण घरात शिंपडायचं आहे. थोडं पाणी घ्या, त्यात थोडंसं गोमूत्र हळद आणि तुमच्याकडं गुलाबजल असेल तर ते सुद्धा टाका. शुक्रवार आलेला आहे, माता लक्ष्मीला अतिशय प्रिय गुलाबाचा वासानेच माता लक्ष्मी खूप आनंदित होते, म्हणून थोडं गुलाबजल सुद्धा पाण्यात टाका आणि संपूर्ण घरात कान्याकोपऱ्यात हे पाणी शिंपडा. घरातील जी काही नकारात्मकता असेल निघून जाईल. अक्षय तृतीयेला अक्षय सुखाची प्राप्ती होईल तुम्हाला. म्हणून हे पाणी आधी घरात शिंपडायचं, त्यानंतर सर्व दार वगैरे उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. दाराला आपल्याला आंब्याच्या पानांचंच तोरण लावायचं आहे आणि त्यात पिवळी किंवा ऑरेंज कलरची आपल्याला झेंडूची फुलं टाकून असं आपल्या दाराला तोरण लावायचं आहे. आपल्या घरात सुख, शांतता, आरोग्य, ऐश्वर पाहिजे असेल तर अक्षय तृतीयेला आठवणीने आंब्याच्या पानांचं तोरण आपल्याला लावायचं आहे. अकरा पानांचं लावा, एकवीस पानांचं लावा, पण अवश्य लावा. कायम माता लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल. त्याचबरोबर उंबरठ्यावर हळद आणि केशर एकत्र करून थोडे पाणी टा पाणी टाकून पातळ पेस्ट तयार करा आणि मुख्य दारात उंबरठ्यावर छान असं लेपन करायचं आहे. माता लक्ष्मी अशाच दारातून मुख्य उंबरठ्यावरून आपल्या घरात प्रवेश करते आणि कायम घरात वास करते. म्हणून या दिवशी आवर्जून आपल्या मुख्य दार इतकं छान सुशोभित करून ठेवा की माता लक्ष्मी धावत धावत आपल्या घरात आली पाहिजे. उंबरठा पूजन अगदी छान करा ह्या दिवशी. ह्या दिवशी घर दार स्वच्छ असावे, मुख्य दार सुशोभित करून ठेवावे, दिवा अगरबत्ती सुगंधित धूप लावावे, दाराशी छानशी रांगोळी काढा. अगदी लहान काढली तुम्ही तरीही चालेल. रांगोळी काढून त्यात सुद्धा हळदी कुंकू व्हायचं आहे. दुसरा उपाय, हळदीत थोडीशी केशर एकत्र करून घराच्या चारी दिशांच्या प्रत्येक भिंतीवर, तुमचं घर लहान असो मोठं असो स्वतःचं असो भाड्याचं असो, आवर्जून हा उपाय करा. हळदीत थोडीशी केशर टाका आणि आता केशर नसेलच तर हळद थोडीशी ओली करून घ्या आणि घराच्या चारी दिशांच्या प्रत्येक भिंतीवर एक एक स्वस्तिक शुभ चिन्ह काढायचं आहे. खूप शुभ ठरेल, कायम घरात भरभराट होईल, घरातील सर्व नकारात्मकता दूर होईल. आवर्जून चारी भिंतींवर आपल्याला एक एक शुभ चिन्ह स्वस्तिक काढायचं आहे. ओम जरी काढला तुम्ही तरीही चालेल, श्री काढलं तरीही चालेल, त्याबरोबर एक स्वस्तिक अवश्य काढा. यामुळे घरात खूप भरभराट होईल तुमच्या. करून बघा हा सुद्धा उपाय. तिसरा उपाय, अक्षय तृतीयेला दुधात केशर मिसळून या दुधाने आपल्याला देवी लक्ष्मीला, श्री हरी कृष्णा विष्णूंची मूर्ती असेल तुमच्याकडं, नाहीतर बाळकृष्णाची मूर्ती असेल, अभिषेक घाला. दूध घ्या थोडंसं, त्यात थोड्या दोन चार काड्या केशर टाका आणि त्या दूध केशर मिश्रित पाण्याने आपल्या देवी लक्ष्मीला आणि बाळकृष्णाला अभिषेक घाला. या दिवशी स्त्रियांनी आवर्जून लाल रंगाची साडी परिधान करा. शुक्रवार आलेला आहे, आवर्जून आता दोन चार दिवसात एखादी साडी सिलेक्ट करून ठेवा तुम्ही आणि त्या दिवशी आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्व स्त्रियांनी आवर्जून लाल रंगाची साडी किंवा लाल रंगाचा ड्रेस असेल, जे काही तुम्ही त्या दिवशी वस्त्र परिधान करणार असाल तो लाल रंगाचा परिधान करा. देवी लक्ष्मीचा आवडता लाल रंगाचे कपडे परिधान करा. हातापायाला सुद्धा नखांना या दिवशी लाल नेलपेंट लावा, छान लाल कुंकू लावा. अगदी इतकं लक्ष्मी बनून राहा या दिवशी. लक्ष्मी माता कायम तुमच्यावर प्रसन्न राहील. करून तर बघा हा उपाय.
चौथा उपाय, अक्षय तृतीयेस प्रत्येक व्यक्तीने हळद पाण्यात घसून थोडीशी हळद हळद हळदीचं खांड, आपल्याकडं हळदीचा तुकडा असेल तुमच्याकडं, मसाला बाजारात मिळते हळद, प्रत्येकाड प्रत्येकाकडंच असते हळद, ती थोडीशी सानेवर घसून घ्या आणि ती हळद आपल्या कपाळी लावायची आहे. कपाळी नाही लावायची तुम्हाला तर बेंबी बेंबीत लावायची आहे आपल्याला. थोडी थोडी का होईना लहान मुलांना सुद्धा लावा. घरातील प्रत्येकाने हा उपाय करा, महिलांनी तर कराच. काही दोष असतील तुमच्या कुंडलीत तर अक्षय तृतीयेस बेंबीजवळ हळदीचा तिलक केल्याने माता लक्ष्मी श्रीहरी विष्णू प्रसन्न होतील. सर्व काही कुंडलीतील दोष, ग्रह दोष असतील निघून जातील, दूर होतील, शांत होतील. करून बघा, अवश्य करा. हळदीचं खांड नसेल तुमच्याकडं, हळदीचा तुकडा नसेल, साधी हळद घ्या, त्यात थोडंसं पाणी टाका आणि त्याने थोडासा बेंबीत आपल्याला तिलक करायचा आहे. कायम तुमच्यावर माता लक्ष्मी श्रीहरी विष्णू प्रसन्न राहतील. सर्व दोष दूर होऊन सर्व अडचणीसुद्धा दूर होतील. साधासा उपाय आहे, आंघोळीनंतर लगेच करा. थोडी हळद ओली करा आणि बेंबीत लावा आणि मनापासून उपाय करा कुठलाही. आता मी एवढे उपाय सांगते ते मनापासून केले, श्रद्धेने केले तरच उपायाचं फळ मिळतं, नाही तर करून काही फायदा नाही. जो पण उपाय करायचा मनापासून श्रद्धेने करा, पॉझिटिव्ह होऊन करा की ही गोष्ट मी करणार आणि त्यातून मला सकारात्मकता मिळणार आणि त्यातून माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न होणार. ह्या भावाने, ह्या हेतूने कुठलाही उपाय केला तो उपाय तुम्हाला फळ देऊन जातोच. पाचवा उपाय, तुमच्या घरात जेवढ्या वस्तू असतील, fridge, T V, A C, car, two wheeler, ज्या पण वस्तू असतील, तुमची सायकल जरी असेल मुलांची, आपण एक एक रुपया साठवून, प्रत्येकाचीच अगदी खूप करोडपती प्रत्येक जण नसतं, आपल्यासारखे सर्वसाधारण लोक एक एक वस्तू घेण्यासाठी एक एक रुपये साठवत असतो. मग तुम्ही टी व्ही घ्या, ए सी घ्या, कार घ्या, टू व्हीलर घ्या, सायकल घ्या, ज्या पण वस्तू असतील, महागड्या असो किंवा स्वस्तातल्या, खास करून गॅस शेगडीची आपल्याला पूजा करायची आहे. गॅसवर किंवा गॅसजवळील भिंतीवर हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे. या दिवशी अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे. आठवणीने महिलांनो, आठवणीने आपला गॅस स्वच्छ करा. आपण त्यावर नॉनव्हेज वगैरे शिजवलेलं असतं. या दिवशी गॅस स्वच्छ करा. ओटा मी म्हणेल धुवूनच घ्या स्वच्छ. छानशी आपल्या गॅसची पूजा, गॅस शेगडीची छान पूजा करायची आहे. माता अन्नपूर्णेची विधिवत पूजा करा, प्रार्थना करा, माझ्या घरात अन्न धान्य तुझा आशीर्वाद अखंड राहू दे, कशाची कमी राहू देऊ नको. ज्या वस्तू असतील तुमच्या घरात, मग कुठलीही वस्तू असो, त्याची हळद कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. देव्हाऱ्यातील देवांची पूजा शांत बसून करा. माता लक्ष्मीचे, श्रीहरी विष्णूंचे पूजन जोडीने करा, शुभ फळ देऊन जाईल तुम्हाला. तर अक्षय तृतीयेला हे काही उपाय मी सांगितले, त्यातील उपाय नक्की करा.